नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रक्षंदा वाहुळे तुमचे वीरा करिअर अकॅडमीमध्ये मनपूर्वक स्वागत करीत आहे. आपण घेत आहोत arogyasevak 50% आणि staff nurse म्हणजेच sahayak paricharika यांचे तांत्रिक प्रश्न म्हणजेच टेक्निकल बेस्ड प्रश्न. आणि 10, 11, 12 जूनला जे पेपर झालेले आहे तर त्या बेसनुसार आपण आजचा आपला पेपर काढलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. पिण्याचे पाणी शुद्धीकरणासाठी रिकामी जागा वापरण्यात येते. पर्याय आहेत क्लोरीन, बी सोडा, तुरटी आणि यापैकी नाही. तर बघा मित्रांनो, याचं आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए क्लोरीन. पिण्याचे पाणी शुद्धीकरणासाठी क्लोरीन वापरण्यात येते. प्रश्न क्रमांक 2, रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? तर पर्याय आहेत क, अ आणि ड, ब. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1 क. रक्त गोठण्यासाठी क जीवनसत्वाचा उपयोग होत असतो. प्रश्न क्रमांक 3, वनस्पती आपले अन्न कोणत्या घटकाच्या सहाय्याने तयार करतात? पर्याय आहेत मूळ, पाणी, हरितद्रव्य आणि ऑक्सिजन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हरितद्रव्य याच्या सहाय्याने वनस्पती अन्न तयार करत असतात. नेक्स्ट क्वेश्चन, आवर्त सारणीतील उभ्या स्तंभांना कोणत्या नावाने संबोधण्यात येते? तर पर्याय बघा आवर्त, गण, अगण आणि रो. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब गण. आवर्त सारणीतील उभ्या स्तंभांना गण या नावाने संबोधण्यात येते. नेक्स्ट क्वेश्चन, भारताची पहिली न्यूट्रॉन अणुभट्टी कोणती? तर बघा तारापूर, रोहिणी, कामिनी आणि एकलहरे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कामिनी. ही भारतातील पहिली न्यूट्रॉन अणुभट्टी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मनुष्याचा जन्मपूर्व विकासाचा साधारणतः कालखंड रिकामी जागा एवढा असतो. तर 365 दिवस, 280 दिवस, 270 दिवस आणि 250 दिवस. बघा जन्मपूर्व विकासाचा म्हणजेच 9 महिने इथे आपल्याला सांगायचे आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 280 दिवस हा कालखंड मनुष्याचा जन्मपूर्व विकासाचा असतो. नेक्स्ट क्वेश्चन, अमिबा आपले अन्न रिकामी जागेच्या सहाय्याने ग्रहण करतो. पर्याय आहेत छदमपद, केंद्रक, पेशी आणि मुख. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 छदमपद. कशाने अन्न ग्रहण करत असतो? तर छदमपदच्या सहाय्याने अमिबा आपले अन्न ग्रहण करत असतो. नेक्स्ट क्वेश्चन, SI पद्धतीत ऊर्जेचे एकक कोणते? पर्याय आहेत बल, अश्व, जूल आणि शक्ती. तर याचं योग्य उत्तर आहे जूल. हे SI पद्धतीत ऊर्जेचे एकक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गाईच्या दुधात रिकामी जागा एवढे प्रमाणात प्रथिने असतात. पर्याय आहेत 3 ते 4%, 2 ते 3%, 5 ते 6% आणि 9 ते 10%. तर याचं योग्य उत्तर आहे 3 ते 4% एवढ्या प्रमाणात गाईच्या दुधामध्ये काय असतात? प्रथिने असतात. नेक्स्ट क्वेश्चन, स्कर्वी हा रोग कोणत्या जीवनसत्वाअभावी मनुष्यास होतो? पर्याय आहेत ब जीवनसत्व, अ जीवनसत्व, ई जीवनसत्व आणि क जीवनसत्व. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी क. क जीवनसत्वाअभावी मनुष्यास स्कर्वी हा रोग होत असतो. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या ठिकाणी हिवताप संशोधन संस्था आहे? तर पर्याय बघा पुणे, दिल्ली, मुंबई आणि अहमदाबाद. तर दिल्लीमध्ये हिवताप संशोधन संस्था आहे. आपलं योग्य उत्तर आहे दिल्ली. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय ओझोन संशोधन केंद्र ही संस्था कोठे आहे? तर बघा पर्याय पंजाब, जालंधर, महाराष्ट्र पुणे, आसाम दिग्बोई, आंध्र प्रदेश हैदराबाद. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब महाराष्ट्र पुणे. भारतीय ओझोन संशोधन केंद्र हे आपल्या पुण्यामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, भारताने अवकाशात सोडलेला पहिला उपग्रह कोणता? पर्याय आहेत लुना, आर्यभट, रोहिणी आणि ॲपल. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आर्यभट. हा भारताने अवकाशात सोडलेला पहिला उपग्रह आहे. नेक्स्ट क्वेश्चन, वातावरणातील तापमान कोणत्या वायूमुळे वाढते? पर्याय आहेत ऑक्सिजन, हायड्रोजन, कार्बन डायऑक्साईड आणि नायट्रोजन. तर याचं योग्य उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड. यामुळे काय होतं तर वातावरणातील तापमान वाढत असते. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी डोक्याच्या कवटीत असणारी हाडांची संख्या किती? पर्याय आहेत 4, 3, 5 आणि 8. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 8. बघा, मानवी डोक्याच्या कवटीत 8 हाडांची संख्या असते. नेक्स्ट क्वेश्चन, मानवाच्या प्रत्येकी पायात असणाऱ्या हाडांची संख्या किती? पर्याय आहेत 31, 62, 60 आणि 30. तर याचं योग्य उत्तर आहे 31. मानवाच्या प्रत्येकी पायात 31 हाडांची संख्या असते. नेक्स्ट क्वेश्चन, प्रौढ माणसाच्या शरीरात किती रक्त असते? पर्याय आहेत 5 ते 6 लिटर, 4 ते 5 लिटर, 3 ते 4 लिटर आणि 6 ते 7 लिटर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 5 ते 7 लिटर एवढे प्रौढ माणसाच्या शरीरात रक्त असते. नेक्स्ट क्वेश्चन, आवळा या फळात खालीलपैकी कोणते जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते? पर्याय आहेत क, ब, ई आणि ड. तर याचं योग्य उत्तर आहे क. पर्याय क्रमांक ए, क जीवनसत्वामध्ये काय असतं? आवळ्यामध्ये काय असतं तर क जीवनसत्व हे भरपूर प्रमाणात असतं. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी एक कोणता अन्नपदार्थ पूर्णान्न म्हणून ओळखला जातो? पर्याय आहे दूध, गहू, अंडी आणि मांस. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दूध. यामध्ये पूर्णान्न अन्न असतं. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या रोगाशी BCG या लसीचा संबंध आहे? पर्याय क्षयरोग, कॉलरा, रक्तक्षय आणि ॲनिमिया. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 क्षय. या रोगाशी BCG लसीचा संबंध असतो. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी शरीरात रक्ताचे प्रमाण किती टक्के असते? पर्याय बघा 2%, 9%, 4% आणि 7%. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 4%. मानवी शरीरामध्ये रक्ताचे प्रमाण 4% असते. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या घटक द्रव्यामुळे दुधाचा रंग पांढरा असतो? पर्याय आहेत लॅक्टोज, कॅरोटीन, शर्करा आणि यापैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कॅरोटीन. या घटक द्रव्यामुळे दुधाचा रंग पांढरा असतो. मित्रांनो, लेक्चर आवडत असेल तर आपल्या लेक्चरला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या रोगाचे जगातून निर्मूलन झाले आहे? पर्याय आहेत कॉलरा, पोलिओ, देवी आणि क्षय. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, देवी या रोगाचे जगातून निर्मूलन झालेले आहे. म्हणजे आता देवी हा रोग आपल्याला आढळून येत नाही. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या परजीवी जीवाणूमुळे हिवताप होतो? पर्याय आहेत ॲनाफिलिस, रायझोबियम, प्लाझ्मोडियम आणि यापैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्लाझ्मोडियम. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणता रोग कवकापासून होतो? पर्याय आहेत गजकर्ण, चिखल्या, ए आणि बी दोन्ही, यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ए आणि बी. कवकापासून गजकर्ण सुद्धा होतो आणि चिखल्या सुद्धा होतात. लक्षात ठेवायचे मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, WHO द्वारे जगात कधीपासून लसीकरण कार्यक्रम हाती घेण्यात आला? पर्याय आहेत 1970, 1960, 1974 आणि 1984. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजे सी, 1974 पासून जगामध्ये लसीकरण कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणता रोग विषाणूशी संबंधित आहे? पर्याय आहेत क्षय, कुष्ठरोग, कॉलरा आणि एड्स. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एड्स हा रोग विषाणूशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी अन्ननलिकेची लांबी किती असते? 10 सेंटीमीटर, 42 सेंटीमीटर, 25 सेंटीमीटर आणि 15 सेंटीमीटर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 25 सेंटीमीटर. बघा मित्रांनो, मानवी अन्ननलिकेची लांबी 25 सेंटीमीटर असते. नेक्स्ट क्वेश्चन, हाडातील कॅल्शियम फॉस्फेटचे प्रमाण किती असते? 30%, 60%, 80% आणि 50%. तर याचं योग्य उत्तर आहे 60%. हाडातील कॅल्शियम फॉस्फेटचे प्रमाण 60% असते. नेक्स्ट क्वेश्चन, जगात सर्वाधिक प्रमाणात कोणत्या रक्तगटाचे व्यक्ती जास्त आहेत? पर्याय आहेत ओ गट, बी गट, AB गट आणि ए गट. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ओ गट. या रक्तगटाचे जगात सर्वाधिक जास्त प्रमाणात व्यक्ती आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, मानवाच्या शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? तर याचं पर्याय बघा, हृदय, यकृत, फुफ्फुस आणि किडनी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बी, यकृत ही मानवाच्या शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कुत्रा चावल्यानंतर रोग होऊ नये म्हणून देण्यात येणारी लस कोणत्या शास्त्रज्ञाने शोधली? पर्याय बघा, कॉक, लुई पाश्चर, डाल्टन, थॉमस. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लुई पाश्चर. या शास्त्रज्ञाने कुत्रा चावल्यानंतर रोग होऊ नये म्हणून लस शोधून काढलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणता असंसर्गजन्य रोग आहे? पर्याय आहेत घटसर्प, गोवर, मधुमेह आणि क्षय. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मधुमेह हा असंसर्गजन्य रोग आहे आणि बाकी सगळे काय आहे तर संसर्गजन्य रोग आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, रक्तातील तांबड्या पेशीचा नाश होणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? पर्याय आहेत क्षयरोग, मलेरिया, नारू आणि मोतीबिंदू. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मलेरिया. बघा, मलेरिया झाला की आपल्या रक्तातील तांबड्या पेशीचा नाश होत असतो. नेक्स्ट क्वेश्चन, 1 जूल म्हणजे किती कॅलरी ऊर्जा होय? पर्याय आहेत 4.2 calorie, 3.4 calorie, 2.44 calorie, 9.0 calorie. याचं योग्य उत्तर आहे 1 जूल म्हणजे 4.2 कॅलरी ऊर्जा होय. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी त्वचाशी संबंधित असलेला रोग कोणता? पर्याय आहेत खरूज, एक्झिमा, ए आणि बी दोन्ही आणि यापैकी नाही. तर बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ए आणि बी दोन्ही. म्हणजेच मानवी त्वचाशी संबंधित असलेला रोग खरूज सुद्धा आहे आणि एक्झिमा सुद्धा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय विज्ञान दिवस केव्हा साजरा करतात? पर्याय आहेत 28 फेब्रुवारी, 3 मे, 28 मार्च आणि 17 एप्रिल. तर याचं योग्य उत्तर आहे 28 फेब्रुवारी. या दिवशी आपण राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करत असतो. नेक्स्ट क्वेश्चन, न्यूटनचा दुसरा नियम रिकामी जागाचे मापन देतो. पर्याय आहेत संवेग, बल, त्वरण आणि घळण. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, संवेग. हा न्यूटनचा दुसरा नियमचे मापन देत असतो. नेक्स्ट क्वेश्चन, रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवणारा घटक कोणता? पर्याय आहेत मेलॅनिन, इन्सुलिन, यकृत आणि कॅल्शियम. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, इन्सुलिन. हा रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवणारा घटक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागास इजा करतो? पर्याय बघा, हाड, डोळा, पाय आणि मज्जासंस्था. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मज्जासंस्था. या भागास पोलिओ रोग इजा करत असतो. बघा तर मित्रांनो, आजचे लेक्चर तुम्हाला आवडले असेल तर आपल्या लेक्चरला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही आहे. Thank you for watching.